मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना विविध कृषी अवजारांवर अनुदान मिळवण्यासाठी विविध योजनांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत कृषी विभागाकडून. तर मित्रांनो, अनेकदा महाडीबीटीकडून नवीन नवीन योजना सुरू करण्यात येतात. त्यातच मित्रांनो, काही योजना ह्या कृषी यांत्रिकीकरणावर असतात, तर काही योजना या इतर घटकांवर अवलंबून असतात. त्यातच मित्रांनो, आता महाडीबीटीकडून किंवा कृषी विभागाकडून म्हणलं तरी चालेल, तर काही योजनांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना लवकरात लवकर अर्ज करण्याचे सांगण्यात आलेले आहे. तर ते अर्ज कोणते आहेत, कोणत्या घटकासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्याचबरोबर तारीख शेवटची काय असणार आहे आणि यासाठी अनुदान किती असणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, mahadbt अंतर्गत महत्त्वाच्या योजनांना पाठीमागे फवारा झालं, म्हणजे काही चार्जिंगवरचे फवारे होते. त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या नंतर आता काही मागे एक दीड महिन्यापूर्वी सोलार चलित, सौरचलित फवारे होते. त्यानंतर मित्रांनो, यासाठी अर्ज मागवण्यात येत होते. परंतु आता अद्याप आता 28 जानेवारीच्या अगोदर, म्हणजे लागलीच 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला शेतकरी लाभार्थ्यांना महाडीबीटीकडून अर्ज करण्यासाठी आवाहन केले जात आहे. ही 28 जानेवारी तारीख वाढू सुद्धा शकते मित्रांनो, परंतु सध्या तरी 28 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यामध्ये मित्रांनो बघायचं झालं तर अर्ज 28 जानेवारीचा शेवट सांगण्यात आलेला आहे, परंतु तारीख वाढू शकते. तर सिंचन साधनामध्ये तुम्हाला अर्ज कशासाठी करायचा आहे, तर सिंचन साधनामध्ये पाईप व पंप या घटकांचे अर्ज भरण्यात येणार आहेत. म्हणजे पाईपसाठी आणि पंप म्हणजे ते मोटार म्हणतो आपण त्याला, त्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज मागवण्यात येत आहे. मग ते त्याच्यामध्ये पाईपमध्ये तुम्हाला छड्यासुद्धा आपण छड्या म्हणतो, PVC pipe वगैरे म्हणतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ठिबकमध्ये सुद्धा येतं, तुषारमध्ये सुद्धा येतं. त्यानंतर दुसऱ्या घटकासाठी अर्ज म्हणजे कडधान्यामध्ये बीज प्रक्रिया ड्रम यासाठी सुद्धा 28 जानेवारीपर्यंत मुदत नाही म्हणता येणार, 28 जानेवारीपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर पौष्टिक तृणधान्य अंतर्गत पल्वरायझर व राष्ट्रीय खाद्यतेल अंतर्गत या अभियानात गळीत धान्य अंतर्गत मनुष्यचलित टोकन यंत्र म्हणजे आपण त्याला डिबलर म्हणतो, त्यासाठी सुद्धा कृषी विभागाकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुदान बेसिसवर हे अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मनुष्यचलित सायकलवर चालणारे सीड ड्रिल छोटे तेल घाणा यंत्र, म्हणजे सायकलवर चालणारे जे मनुष्यचलित अवजार आहे त्याच्यामध्ये सीड ड्रिल छोटे तेल घाणा संयंत्र याचासुद्धा अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो बघायचं झालं तर कृषी यांत्रिकीकरणमध्ये बघायचं झालं तर ट्रॅक्टरचे जे काही अवजारे आहेत थोडेफार प्रमाणात मित्रांनो जे आपण म्हणतो रूटर वगैरे म्हणतो त्याच्यासाठी सुद्धा अर्ज मागवण्यात येत आहेत. नांगरणी वगैरे यासाठी सुद्धा सध्या अर्ज मागवण्यात येत आहेत. तुम्ही जर याचा लाभ घेऊ शकता, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तरच तुम्ही या कृषी यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टरचे जे अवजार आहेत ते तुम्ही तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल त्याचंच तरच त्याचा फॉर्म भरू शकता.
तर मित्रांनो, बघायचं झालं तर महाडीबीटीवर आलेल्या अर्जातून आता याची सोडत कशी निघणार, याचा लाभार्थ्यांना हे कसं मिळणार, तर याची सोडत निघणार आहे मित्रांनो. तर महाडीबीटीवर आलेल्या अर्जातून याची छाननी होणार, लाभार्थी त्यानंतर छाननी करून लाभार्थ्याची निवड होणार. त्याच्यामध्ये अपंग वगैरे शेतकरी असतात त्यांना प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर कमी उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा, कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा सर्वात अगोदर प्राधान्य दिलं जातं. परंतु सर्वात अगोदर प्राधान्य दिलं जातं ते अपंग दिव्यांग व्यक्तींना. तर बरेच मी नोटीस केलं मित्रांनो, मी माझ्या ऑनलाईन सेंटरवर की जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना लवकरात लवकर सोडतमध्ये नाव घेतलं जातं. तर असा होता व्हिडिओ मित्रांनो mahadbt अंतर्गतचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर यासाठी अर्ज वगैरे करायचा असेल तर तुम्ही या घटकांसाठी अर्ज करू शकता. 28 जानेवारी लास्ट डेट आहे, परंतु ही तारीख 2-4 दिवस वाढूसुद्धा शकते. तर परत एकदा सांगतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.